सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी चारशे एक कोटी, कर्ज दोनशे चोपन्न कोटी, एकूण व्यवसाय सहाशे पंचावन्न कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
कोपरगाव शहरात प्रथमच युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांच्या संकल्पनेतून भव्य पतंग महोत्सवाचं आयोजन sanjivani युवा प्रतिष्ठान व कोपरगाव नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने व सौजन्यानं के बी पी विद्यालयाच्या मैदानावर मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाला कोपरगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत पतंग उडविण्याचा आनंद घेतला आहे. सदर पतंग महोत्सवाचं उद्घाटन sanjivani महिला बचत गटाच्या अध्यक्ष रेणुका कोल्हे व नगराध्यक्ष पराग संधान यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून करण्यात आले आहे. यावेळी शेकडो तरुणांनी या महोत्सवात सहभागी होत dj तालावर नाचत पतंगबाजीचा आनंद घेतलाय. महोत्सवाच्या निमित्तानं शहरातील आकाश रंगीबेरंगी पतंगांनी सजलं होतं. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिकांनी या महोत्सवात उत्साहाने सहभाग नोंदवला आहे. यावेळी सौ रेणुकाताई कोल्हे यांची कन्या तसेच नगराध्यक्ष पराग संधान यांच्यासह नगरसेवक यांनी देखील पतंग उडविण्याचा आनंद घेतलाय. यावेळी रेणुका कोल्हे व पराग संधान यांच्या हस्ते निबंध स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसाचं वाटप यावेळी करण्यात आलंय. सदर महोत्सवाप्रसंगी शेकडो आकाश दिवे आकाशात सोडविण्यात आले असून यावेळी नेत्रदीपक व आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे. पारंपरिक पतंग उडविण्याबरोबरच विविध मनोरंजनात्मक उपक्रमांमुळे वातावरणात आनंद व उत्साहाची झळाळी दिसून आली आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून सांस्कृतिक परंपरा जपण्याबरोबरच सामाजिक सलोखा व आनंदाचा क्षण अनुभवता आले. प्रथमच झालेल्या या पतंग उत्सवाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून पुढील वर्षी असा उपक्रम राबवावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे. यावेळी भाजपा कोल्हे गटाचे उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांच्यासह नगरसेवक, पदाधिकारी.
पारंपरिक पतंग उडविण्याबरोबरच विविध मनोरंजनात्मक उपक्रमांमुळे वातावरणात आनंद व उत्साहाची झळाळी दिसून आली. या महोत्सवाच्या माध्यमातून सांस्कृतिक परंपरा जपण्याबरोबरच सामाजिक सलोखा व आनंदाचा क्षण अनुभवता आले. प्रथमच झालेल्या पतंग महोत्सवाचं सर्व स्तरातून कौतुक होत असून पुढील वर्षीही असा उपक्रम राबवावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे. यावेळी भाजपा कोल्हे गटाचे उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांच्यासह नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, पतंगप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
कोपरगाव पतंगोत्सव साजरा होतोय, काय सांगणार?
झालं पाच मिनिटं. नमस्कार. आज आपल्या कोपरगाव शहरामध्ये पहिल्यांदाच पतंग उत्सव हा होत आहे. आपल्या कोपरगावचे लाडके युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या संकल्पनेतून पहिल्यांदाच आपल्या कोपरगावमध्ये हे भव्य दिव्य असं एक खूप आनंददायी महोत्सव, पतंग महोत्सव होत आहे. खरं तर आपल्या कोपरगावमध्ये दहीहंडी हे सुद्धा पहिल्यांदा विवेक भैया कोल्हे यांनीच आपल्या कोपरगावमध्ये सुरू केलं होतं आणि आज पतंग उत्सव हा पहिल्यांदा विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली सुरू झालेला आहे. sanjivani युवा प्रतिष्ठान त्याच पद्धतीने कोपरगाव नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने हे महोत्सव आज के बी पी मैदान इथे होत आहे. खरं तर आपल्या कोपरगावच्या जवळच येवला इथे अनेक वर्षांपासनं पतंग महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात होतं. आपल्या कोपरगावात सुद्धा असं काहीतरी एक तरुणांना आवडेल असं हे एक नवीन उपक्रम विवेक भैया कोल्हे यांनी सुरू केला आहे. तर मी सर्वप्रथम सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा देते. खरं तर हे पतंग उत्सव सुरू करण्यामागे हेतू असा आहे की आपल्याला थोडी जनजागृती करायची आहे. आपण पाहतो संक्रांतीच्या वेळी आपल्या शहरामध्ये आणि प्रत्येक ठिकाणीच अनेक दुर्घटना होत असतात मांजा जो आहे त्याच्यामुळे. तर या या महोत्सवातनं आम्ही असा एक मेसेज सर्वांना देण्याचा प्रयत्न करत आहोत की आपण ते मांजे न वापरता, नायलॉनचे दोरे न वापरता जे साधे दोरे आहेत ते वापरून सुद्धा आपण पतंग उडवू शकता आणि तेवढाच आनंद आपण घेऊ शकता.
अ, मला असं वाटतं खरं तर फक्त संक्रांतीत मजा म्हणून पतंग उडवणं नाही, तर ह्या मागे खूप काही एक अ, शिकण्यासारखं सुद्धा आहे. बघा, एक साधा पतंग आहे, पण तो आपल्याला काय शिकवतो की जर वारा विरुद्ध असेल, वारा विरुद्ध असेल तरच पतंग हा उंच उडू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात जर संकट अडचणी आल्या तर त्याच्यातनं आपण शिकून मात करून आपल्या आयुष्यात आपण खूप मोठे होऊ शकतो. बघा, जर पतंगाला उंच उडायचं असेल तर त्याची जी डोर आहे ती मजबूत लागते. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात सुद्धा जर आपल्याला उंच भरारी घ्यायची असेल तर आपल्या आयुष्यातले मूल्य हे खूप स्ट्रॉंग पाहिजे, घट्ट पाहिजे. त्यामुळेच आपण आयुष्यात खूप काही मिळवू शकतो. वेळ प्रसंगी आपल्याला आप जे पतंगाची डोर आहे ती आपल्याला सैल सोडावी लागते. त्याच पद्धतीने आपण आयुष्यभर प्रामाणिक प्रयत्न हे करत राहायचे. कधीही कुठलंही काम करो ते अति प्रामाणिकपणे आपण करायला पाहिजे आणि शेवटी त्याचं जे फळ मिळणार आहे ती डोर आपण भगवंतांकडे सहजपणे सोडून दिली पाहिजे आणि आपल्या प्रामाणिकपणेचं नक्कीच आपल्याला एक चांगलं फळ त्यातनं मिळेल. त्याच पद्धतीने आपल्याला कधी कधी ही जी डोर आहे ती घट्ट आवळावी सुद्धा लागते. त्याच पद्धतीने वेळ प्रसंगी आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्या मनावर ताबा हा ठेवता आला पाहिजे, संयम आपल्याला हे ठेवता आलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी या साध्या पतंगातनं आपल्याला शिकायला मिळतात. त्याचमुळे मला असं वाटतं की या पतंग उत्सवाचं महत्त्व संक्रांतीमध्ये खूप मोठं आहे आणि विवेक भैया कोल्हे तसेच आपल्या कोपरगाव नगर परिषद आणि आपले नवनिर्वाचित नगराध्यक्ष परागजी संधान यांनी ह्या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने sanjivani युवा प्रतिष्ठानचे सगळे युवा कार्यकर्ते यांचं सुद्धा मी खूप अभिनंदन करते की पहिल्यांदाच आपल्या कोपरगावमध्ये पतंग महोत्सव होत आहे, पण अतिशय चांगलं नियोजन त्यांनी सगळ्यांनी केलं आहे आणि खूप सुंदर असा प्रतिसाद नागरिकांचा, युवकांचा, महिलांचा, लहान मुलांचा आपल्याला मिळालेला आहे. तर सगळ्यांचे पुनश्च ह्याबद्दल मी अभिनंदन करते आणि सगळ्यांना आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण देखील पतंग उडवण्याचा आनंद घेतलाय, काय सांगाल?
sanjivani युवा प्रतिष्ठान व कोपरगाव नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा आपण पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे. यामागे आमचे सर्वस्वी नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून हा पतंग महोत्सव होत आहे. कारण विवेक भैयांनी कायमच सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडा या सगळ्यांनाच प्रोत्साहन दिलेलं आहे. जसं दहीहंडी असेल, आपल्या गोदावरी नदीच्या काठी श्रावणामध्ये आरती महोत्सव आयोजन असेल, सामु सामुदायिक विवाह असेल, या सगळ्यांच्या मार्फत त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे का जेणेकरून सर्व कुटुंबाला आपल्याला सगळ्यांना त्याचा आनंद घेता यावा याकरता आपण सार्वजनिक पतंग महोत्सव आयोजन केलेला आहे आणि त्याला भरभरून कोपरगावच्या नागरिकांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी नागरिकांचे आभार मानतो आणि यापेक्षाही पुढच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जशी आपल्या पतंगाने भरारी घेतली तशी विकास कामांबद्दल भरारी घेतली.
नक्कीच आमच्या ज्या पतंगाने आत्ता दोन हजार पंचवीसच्या इलेक्शनमध्ये भरारी घेतली, त्याच पद्धतीने कोपरगावच्या विकासाची सुद्धा ती शहराची जी भरारी राहील ती तालुक्यात सुद्धा त्याच पद्धतीने भरारी राहणार आहे आणि आमचा पतंग हा कायमच असाच उंच उडत राहणार आहे.
कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.